नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण नवीन पोर्टलवर माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कशा प्रकारे भरू शकतो. आता नारी शक्ती दूत जे ॲप आहे यावर आपल्याला फॉर्म भरायचा नाही आहे. शासनाने नवीन वेबसाईट सुरू केली आहे. या वेबसाईटवर आपण नवीन पद्धतीने फॉर्म भरायला शिकणार आहोत. या ठिकाणी नवीन वेबसाईट सुरू झाल्यानंतर या ठिकाणी काही त्रुटी आढळून आल्या, म्हणजे जसे की आधार कार्ड आणि बँक पासबुक हे अपलोड करण्याचे ऑप्शन या वेबसाईटमध्ये दिले गेलेले नव्हते, परंतु शासनाने त्यात बदल करून आधार कार्ड आणि बँक पासबुक अपलोड करण्याचे ऑप्शन नवीन पद्धतीने या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ज्या लोकांनी आधी फॉर्म भरले होते त्यांचे फॉर्म पेंडिंगमध्ये गेलेले असल्यामुळे त्यांना आता पुन्हा फॉर्म भरायचे आहे किंवा एडिट करून त्यांना फॉर्म भरणे गरजेचे आहे, तेव्हाच त्यांचे फॉर्म अपलोड होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला गुगलमध्ये सर्च करायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटवर येऊन जाल. तर या ठिकाणी अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला येणार आहे. तर या ठिकाणी थ्री डॉट तुम्हाला या ठिकाणी या आडव्या रेषा दिसतील, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. तर या ठिकाणी अर्जदार लॉग इनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर तुमचं अकाउंट आधीच बनलेलं असेल तर या ठिकाणी मोबाईल नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. नाहीतर या ठिकाणी क्रिएट अकाउंटचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधारप्रमाणे जसं तुमचं आधारवर नाव असेल ते इंग्लिशमध्ये या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर आणि या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड तुम्हाला अशा प्रकारे सेट करायचा आहे, मी तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी जर तुमचं नाव उमेश असेल तर या ठिकाणी U capital M E S H at the rate आणि तुम्हाला जो नंबर आवडत असेल पुढे तो नंबर या ठिकाणी तुम्ही टाकून घ्यायचा आहे. जसं की मी एक दोन तीन टाकतो. तर अशा प्रकारे तुम्ही पासवर्ड या ठिकाणी सेट करायचा आहे. तर तो लवकरात लवकर तुमचा पासवर्ड सेट होऊन जाणार आहे. या ठिकाणी डिस्ट्रिक्टमध्ये डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे, जो पण तुमचा डिस्ट्रिक्ट असेल. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुमचं जे पण गाव असेल ते गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
गाव सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिलिंग या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ॲथोराईज पर्सन म्हणून या ठिकाणी तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटल थ्रू या ठिकाणी फॉर्म भरत आहात अशा प्रकारचं तुम्हाला विचारण्यात येईल. या ठिकाणी अंगणवाडी वर्कर, ग्रामसेवक अशा प्रकारचे. तर आपण जनरल म्हणून आपण फॉर्म भरतोय तर जनरल वुमन म्हणून आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन या ठिकाणी चेकबॉक्स दिसेल, यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी टर्म अँड कंडिशन तुम्हाला ॲक्सेप्ट करायचे आहे. या ठिकाणी कॅप्चा दिसेल तुम्हाला, हा कॅप्चा तसाचा तसा भरून या ठिकाणी तुम्हाला साइन अप बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला मेनूच्या समोर या ठिकाणी आडव्या रेषा दिसतील, तीन आडव्या रेषा दिसतील, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन येणार आहेत. तर या ठिकाणी ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकल्यानंतर या ठिकाणी व्हॅलिडेट आधारवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा फॉर्म ओपन होणार आहे. तर या ठिकाणी वुमन फुल नेम, आधारवर जसं नाव असेल त्याप्रमाणे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी फादर हजबंड नेम, या ठिकाणी लग्न झालेलं असेल तर या ठिकाणी हजबंड, नाही तर लग्न झालेलं नसेल तर या ठिकाणी फादर नेम तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर या ठिकाणी फादर्स नेममध्ये या ठिकाणी वडिलांचं नाव आपण टाकून घ्यायचं आहे किंवा लग्न झालं असेल तर पतीचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मिडन नेम ऑफ वुमन, जर आधी कोणतं नाव असेल लग्नाआधीचं तर ते नाव तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. मॅरेज स्टेटसमध्ये तुम्हाला मॅरिड असेल तर मॅरिड टाका, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर या Are you born in Maharashtra, म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी आहेत का, तर या ठिकाणी येस करायचं आहे. ॲप्लिकँट करंट ॲड्रेस, या ठिकाणी तुमच्या आधारवर जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणी जसाचा तसा फिल करायचा आहे. या ठिकाणी पिनकोड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी डिस्ट्रिक्ट, तालुका आणि तुमचं गाव आणि म्युन्सिपाल्टी कॉर्पोरेशन, तुमचा मतदारसंघ या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी खाली आल्यानंतर कॉन्स्टिट्युन्सी या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण सिलेक्ट करून घ्यायची आहे, आपल्या जे पण असेल ते या ठिकाणी कॉन्स्टिट्युन्सी या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंटच्या कोणत्या स्कीम घेत असाल तर या ठिकाणी येस करा, नाहीतर या ठिकाणी नो करा. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकंट बँक डिटेलमध्ये बँक फुल नेम या ठिकाणी बँकचं नाव जे आहे ते नाव तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. एस बी आय बडोदा जे पण बँक असेल त्या बँकचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम या ठिकाणी तुमचं नाव या ठिकाणी पूर्ण नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तुमचा जो बँकचा अकाउंट नंबर आहे तो इथं टाकल्यानंतर पुन्हा या ठिकाणी कन्फर्म बँक अकाउंट नंबरमध्ये तोच नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. I F C code या ठिकाणी बँकेचा I F C code भरायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी are you bank seeded with bank account या ठिकाणी तुमचं बँकचं जे बँक आधारशी आधार जे आहे ते तुमच्या बँकशी लिंक आहे किंवा नाही या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात आलं आहे. तर या ठिकाणी येस असेल तर येस करा, जर लिंक नसेल तर या ठिकाणी नो करा. तर या ठिकाणी येस आपण करू, कारण आपला आधार जे आहे बँकशी लिंक आहे. तर या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाचा टप्पा आलेला आहे अपलोड डॉक्युमेंटेशन. यावरच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होणार की नाही यावरच ठरल्या जाईल, कारण तुमचा जो डॉक्युमेंट प्रॉपर असले तर तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह नक्कीच होणार आहे. या ठिकाणी आधार जे आहे तुम्हाला लागणार आहे. तर या ठिकाणी आधारचं फ्रंट आणि या आधारचं बॅक या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर आधारचा पुढील फोटो आणि मागील फोटो या ठिकाणी दोन्ही फोटो तुम्हाला सेपरेट सेपरेट लागणार आहे. तर या ठिकाणी आधार कार्डचा फ्रंट फोटो अपलोड बटनावर क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे मी एक तुम्हाला फोटो डेमोसाठी अपलोड करून दाखवतो. तर या ठिकाणी फाईल अपलोड सक्सेसफुली या ठिकाणी व्ह्यू करून तुम्ही या ठिकाणी फाईल बघू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला आधारचं बॅकसुद्धा अपलोड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी डोमेल सर्टिफिकेट बॅक या ठिकाणी तुम्हाला या सेक्शनमध्ये domicile certificate, birth certificate, living certificate, ration card पंधरा वर्ष जुनं आणि वोटर I D पंधरा वर्ष जुनं. तर याप्रमाणे तुमचं एक डॉक्युमेंट तुम्हाला याच्यातून कोणतंही द्यायचं आहे. शक्यतो तर आपल्याकडे लिव्हिंग सर्टिफिकेट असतं तर ते आपण देऊ शकतो, नाहीतर वोटर I D किंवा रेशन कार्डसुद्धा पंधरा वर्ष जुनं असेल तर ते पण चालू शकतं किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी तुम्ही एक डॉक्युमेंट कोणतंही देऊ शकता. पण शक्यतो लिव्हिंग सर्टिफिकेट हे प्रत्येकाकडे असतं, तर तेच तुम्ही या ठिकाणी टाका असं माझं मत आहे. तर या ठिकाणी do you have an orange or yellow ration card या ठिकाणी पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे आहे का अशा प्रकारचं तुम्हाला विचारण्यात आलं, तर या ठिकाणी येस करायचं आहे. तर या ठिकाणी ऑरेंज रेशन कार्ड किंवा येलो रेशन कार्ड जे पण रेशन कार्ड तुमच्याकडे असेल त्याचा पुढील फोटो आणि या ठिकाणी बॅक फोटो दोन्ही फोटो तुम्हाला काढायचे आहे. रेशन कार्डचं पहिलं पान आणि रेशन कार्डचं शेवटचं पान असे दोन फोटो काढून या ठिकाणी पहिलं जे पान आहे या ठिकाणी फ्रंटला अपलोड करायचं आहे आणि बॅकला जो मागील फोटो आहे तो अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी खाली आल्यानंतर ॲप्लिकंट हमीपत्र सिग्नेचर अँड अपलोड या ठिकाणी हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट करायचं आहे. प्रिंट केल्यानंतर खाली तुम्हाला यावर सिग्नेचर करून या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर मी तुम्हाला जर तुमच्याकडे हमीपत्र नसेल तर या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन आहे, हे डाउनलोडचं ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र डाउनलोड होऊन जाईल. अशा प्रकारचे हे हमीपत्र आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सर्व अटी दिलेल्या आहेत. माझ्या कुटुंबाचे अडीच लाखापेक्षा कमी लाखांपेक्षा अधिक नाही. तर अशा प्रकारचे जे आहेत तर या ठिकाणी तुम्हाला सर्व टिक करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी टिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खाली सिग्नेचर मारायचे आहे आणि हे सिग्नेचर मारल्यानंतर त्याचा फोटो काढून या ठिकाणी अपलोड हमीपत्रामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे खाली आल्यानंतर आपल्याला बँक पासबुकसुद्धा टाकायचं आहे. बँक पासबुक या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या बँक पासबुकचा जो फोटो आहे तो फोटो काढून घ्यायचा आहे आणि अपलोड करायचा आहे. या ठिकाणी ॲप्लिकंटचा फोटो या ठिकाणी आधी जे आपलं नारी शक्ती दूत होतं ॲप याच्यामध्ये आपल्याला लाईव्ह फोटो काढावा लागत होता, मात्र तुम्ही आता पासपोर्ट फोटोसुद्धा यामध्ये अपलोड करू शकता. अशा प्रकारची तरतूद या नवीन वेबसाईटमध्ये केलेली आहे. तर या ठिकाणी खाली आल्यानंतर फोटो अपलोड केल्यानंतर या ठिकाणी ॲक्सेप्ट डिक्लेरेशन ऑफ हमीपत्र या ठिकाणी क्लिक करून स्वीकारा या बटनावर क्लिक केल्यानंतर सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो यशस्वीरित्या सबमिट होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी फ्रंटला आल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन सबमिटेड या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जे ॲप्लिकेशनचं स्टेटस आहे या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी आपला जे एक आपण फॉर्म भरलेला होता त्याचं स्टेटस या ठिकाणी पेंडिंग दिसत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करत राहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला ग्रीन कलरमध्ये या ठिकाणी अप्रूव्हचा मेसेज आल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे यशस्वीरित्या अप्रूव्ह झालेला आहे. तर यानंतर अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटला नक्कीच येणार आहेत. तर आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.